नाशिक शहरातील पंचवटी परिसरातील फुलेनगर भागात आज शनिवारी पहाटे काही वादग्रस्त पत्रके आढळली. विशिष्ट समाजाला हिणवणाऱ्या या पत्रकामुळे नागरिक संतप्त झाले. या पत्रकामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची भीती होती. शहरात एका आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संघटनेने काही पत्रके वाटल्याचं बोलले जात आहे. या पत्रकामध्ये विशिष्ट समाजाला हिणवण्यात आले होते. तसेच शहरातील एका मंदिराबाहेर लावण्यात आलेला स्तंभ काढून टाकावा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील असा इशारा देण्यात आला होता. ही पत्रके आढळल्यानंतर त्यातील मजकुरामुळे नागरिक संतप्त झाले. पाहता पाहता मोठा जमाव जमा झाला. हा जमाव घोषणा देखील देत होता. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यात हस्तक्षेप करून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पंचवटी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी देखील यात हस्तक्षेप करून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत त्यांनी कार्यकर्ते आणि नागरिकांना समजावून सांगत त्यांना शांत केले. सुमारे 2 तास हे प्रकरण सुरू होते. Bureau report, Mahanews 19, Nashik.